रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातील गोंडाळे येथील वाडीवर बंधाऱ्याचं बांधकाम सुरू असताना कॉन्क्रीटचा मिक्सर अंगावर पडून अपघात झाला. या अपघातामध्ये एका कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाला असून एक कामगार जखमी झाला आहे. महाड तालुक्यातील बोंडाळी देऊळवाडी येथे जलसंधारण विभागाच्या बंधाऱ्याचं काम सुरू असताना काल दुपारी कॉन्क्रीट मिक्सर पलटून झालेल्या अपघातात एक कामगार जागीच ठार झालाय तर एक जण जखमी झालाय. मैनुद्दीन अन्सारी वयवर्ष एकोणीस, राहणार मध्य प्रदेश असे मृताचे नाव असून सुमित धाणे हा या अपघातात जखमी झालाय. घटनास्थळी महाड पोलीस दाखल झाले असून याबाबत अधिक चौकशी सुरू होती. या अपघातानंतर तालुक्यात सुरू असलेल्या विविध शासकीय बांधकामांवरील तसेच खाजगी बांधकामांवरील कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. शासनाच्या विविध ठिकाणी सुरू असलेल्या कामांवर कामगारांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष केलं जात आहे असं आता बोललं जात आहे.